सीताराम महाराज साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सुयोग गायकवाड यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या Maharashtra शुगर क्रिकेट लीग 2025 या राज्यातील पहिल्या वहिल्या टेनिस बॉल फुलपिच क्रिकेट स्पर्धेची पत्रकार परिषद आज दुपारी 12 वाजता हॉटेल सूर्या एक्झिक्युटिव्ह, Solapur येथे यशस्वीरित्या पार पडली. या पत्रकार परिषदेमध्ये स्पर्धेच्या लोगोचे अनावरण करण्यात आले. तसेच स्पर्धेतील सहभागी संघांची यादी, नियमावली व इतर महत्त्वाची माहिती सादर करण्यात आली. यावेळी बोलताना सुयोग गायकवाड म्हणाले, या अनोख्या क्रिकेट लीगला Solapur जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांचा भरघोस प्रतिसाद लाभला आहे. संचालक, अधिकारी वर्ग, कामगार यांचा उत्स्फूर्त सहभाग या लीगमधून एकात्मता व बंधुभावाचे दर्शन घडवत आहे. ही स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित न राहता Solapur जिल्ह्याच्या सामाजिक आणि औद्योगिक विकासासाठी एक सकारात्मक पाऊल ठरेल.
Maharashtra शुगर क्रिकेट लीग 2025 पर्व Solapur हे आपण Solapur मध्ये साखर कारखान्यांचे कर्मचारी, पदाधिकारी यांच्यासाठी आपण भरवत आहोत. तर ती जी स्पर्धा आहे ती 3 तारीख, 3 ऑगस्ट ते 9 ऑगस्टपर्यंत ठेवलेली आहे. पावसामुळे पुढे मागं होऊ शकतं. 2 ऑगस्टला भव्य त्याचा उद्घाटन सोहळा ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये Marathi सिनेसृष्टीतील काही कलाकार येणार आहेत, Maharashtra च्या हास्यजत्रामधले काही कलाकार येणार आहेत, तसेच सर्व कारखान्यांचे पदाधिकारी, अधिकारी हे सर्व तिथं उपस्थित राहणार आहेत, चेअरमन लोक तिथं उपस्थित राहणार आहेत. तर हे जे सर्व सामने आहेत ते सर्व सामने नॉकआउट पद्धतीने खेळले जातील. अंपायरचे निर्णय जे असतील ते अंतिम असतील. बॉलिंग फेकी आढळून आल्यास त्याला नो बॉल डिक्लेअर करण्यात येईल. पंचाशी हुज्जत जर घातली गेली तर त्या संघाला बाद करण्यात येईल. सामन्यातील षटके पावसानुसार कमी जास्त केली जातील. क्रिकेटमध्ये खेळणाऱ्या खेळाडू 6 महिने, कमीत कमी 6 महिने ते एक वर्ष अगोदरपासून कामावर आलेला असावा. स्पर्धा साखर कारखाना वाईज होईल. स्पर्धेत काही अडचणी आल्यास समितीचा निर्णय अंतिम राहील. सामना सुरू होण्यापूर्वी एक तास अगोदर तिथे स्पर्धकांनी किंवा टीमनं उपस्थित राहणे गरजेचं आहे. प्रत्येक साखर कारखान्याचा फक्त एकच संघ आणला जाईल. सर, आत्ता सध्याला आमच्याकडे 20 साखर कारखाने टीम रजिस्टर झालेले आहेत आणि 3 ते 4 टीम अजून ऑन कॉल आहेत, ज्या त्यांच्या टीम सिलेक्शन अजून झालेलं नाही आहे. सध्याला 20 कारखाने जे आहेत ते कन्फर्म आहेत. तर 2 तारखेचा उद्घाटन सोहळा आहे तो हरिभाई देवकरण शाळेमध्ये आम्ही ठेवण्यात आलेला आहे आणि जो 3 तारीख ते 9 तारखेचा जो क्रिकेट टुर्नामेंट असेल ते दयानंद कॉलेजमध्ये ठेवण्यात आलेला आहे.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year 2025. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, MTech, Water Resource Engineering, MCA, Masters in Computer Application. Big C ची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क: प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, 9822553157, Professor Aziruddin Perampalli, 9922067744. Professor Abhijit Dhawale, 7767046219. Mister Shrinivas Jog, 9372008140. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.